नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, समाजसुधारक या आपल्या सिरीजमधील नेक्स्ट समाजसुधारक आहेत गोपाळ हरी देशमुख किंवा त्यांना लोकहितवादी असं सुद्धा म्हटलं जातं. ठीक आहे, गोपाळ हरी देशमुख आणि लोकहितवादी ह्या समाजसुधारकांच्या विषयी आपण आज माहिती बघणार आहे. त्याचा कार्यकाळ बघा 1823 पासून 1892, बरोबर, त्याचा कार्यकाळ आहे. त्यानंतर आता ह्यांचा जन्म जर बघितला तर पावस आणि रत्नागिरी या ठिकाणी झालेला आहे आणि दक्षिण सरदार एजंट ऑफिसमध्ये ह्यांना ट्रान्सलेटर म्हणून नोकरी लागलेली आहे. ठीक आहे, ट्रान्सलेटर म्हणून यांना सुरुवातीची नोकरी लागलेली आपल्याला दिसून येते. त्यानंतर रतलाम संस्थांमध्ये काय आहेत तर दिवाण आहेत. ठीक आहे, आता हे जावरा संस्थांच्या नवाबाचे इंग्रजी शिक्षण म्हणून दादोबा तर्खडकर बघितले किंवा अक्कलकोटच्या युवराजचे शिक्षक म्हणून आपण बाळशास्त्री जांभेकर बघितले, तसंच रतलाम संस्थांचे दिवाण कोण आहेत तर लोकहितवादी आहेत आपल्याला दिसून येते. त्यानंतर न्यायाधीश म्हणून सरकारी नोकरी, ठीक आहे, त्यांना न्यायाधीश म्हणून सरकारी नोकरी लागली होती आणि न्यायाधीश म्हणून अजून कोण तर दादोबा तर्खडकर हे सुद्धा होते. ब्रिटिशांनी त्यांना पदव्या दिल्या होत्या JP आणि राव बहादूर. ही राव बहादूर पदवी ह्याच्या अगोदर आपण दादोबा तर्खडकर यांच्यामध्ये पाहिलेली आहे, ज्यांना भिल्लांचा उठाव दडपला म्हणून सरकारनं राव बहादूर ही पदवी दिलेली होती. ठीक आहे, आता पुढे जाऊ आपण. काय आहे त्यांच्याविषयीचं मत, त्यांना काय म्हटलं जातं तर सर्वांगीण सुधारणेचे आद्य प्रवर्तक. त्यांनी समाजातल्या वेगवेगळ्या विषयावरती सखोल प्रकारे विवेचन केलेलं आहे किंवा माहिती दिलेली आहे किंवा काही ठिकाणी त्यांनी टीका केलेली आहे सगळ्या गोष्टींच्या वरती, तर म्हणून त्यांना सर्वांगीण सुधारणेचे आद्य प्रवर्तक असं सुद्धा म्हटलं जातं. त्यांनी स्वतः एक मासिक काढलं होतं, त्या मासिकाचं नावच लोकहितवादी होतं, म्हणून त्यांना लोकहितवादी असं सुद्धा म्हटलं जातं. त्यानंतर महाराष्ट्रात ग्रंथालय चळवळ सुरू करण्याचा मान त्यांना दिलेला आहे. महाराष्ट्रात ग्रंथालय चळवळ सुरू करायची, त्यांनी स्वतःच असं म्हटलं होतं की देवळे वगैरे बांधण्यापेक्षा ग्रंथनिर्मिती करा आणि ग्रंथालयाची उभारणी करा. त्यानंतर पुणे नेटिव्ह जनरल लायब्ररीची त्यांनी सुद्धा सुरुवात केलेली आहे, पुणे नेटिव्ह जनरल लायब्ररी. आता हिंदुस्थानासाठी इंग्लंडप्रमाणे संसद असावी अशी मागणी, प्रथम महत्त्वाचा प्रश्न आहे की बाबा हिंदुस्थानासाठी इंग्लंडप्रमाणे संसद असावी अशी मागणी सर्वात प्रथम कुणी केलेली आहे तर ती लोकहितवादींनी केलेली आपल्याला दिसून येते. आता त्यांचं जर लिखाण बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं लिखाण आहे शतपत्रे. ठीक आहे, ही शतपत्रे त्यांनी प्रभाकर या वृत्तपत्रामधून, भाऊ महाजन यांच्या प्रभाकर या वृत्तपत्रामधून त्यांनी ती प्रसारित केली होती. त्यामध्ये त्यांनी एका आधुनिक विचार सरणीला महत्त्व दिलेलं आहे आणि जुनी जी विचारसरणी आहे किंवा जुनी जी पुराणामध्ये काय लिहिलं आहे, कर्मकांड, व्रतवैकल्प याच्यावरती टीका केलेली आहे आणि बऱ्यापैकी हिंदू धर्मातल्या ज्या वाईट गोष्टी आहेत त्याच्यावरती टीका केलेली आहे आणि चांगल्या गोष्टीला प्राधान्य दिलेले आहे. अशा प्रकारची शतपत्रे त्यांनी प्रभाकरमधून प्रसारित केली होती आणि ह्याच गोष्टीमुळे आंबेडकर प्रभावित झाले होते, म्हणूनच आंबेडकरांनी ही शतपत्रे पुन्हा आपल्या बहिष्कृत भारत मधून छापलेली होती आंबेडकरांनी.
कारण एकच होतं की शतपत्रे आंबेडकरांनी का छापली होती? हिंदुस्थानच्या भौतिक, सामाजिक आणि धार्मिक अधोगतीची चर्चा केलेली आहे. आपली ही अशा प्रकारची अधोगती का झाली तर त्याच्याविषयीची चर्चा त्यांनी ह्या शतपत्रामधून केलेली आहे. ती प्रभाकर वृत्तपत्रामधून प्रसारित केली जायची हे मी तुम्हाला सांगितलं. त्यानंतर त्यांचे प्रसिद्ध दोन ग्रंथ म्हटलं तर ग्रामरचना आणि लक्ष्मी ज्ञान. ठीक आहे. भारतीय शेती आणि व्यापार का रसातळाला गेलो आपण, का बाबा ह्या बाबतीमध्ये अधोगती लागली आपल्या व्यापाराला किंवा आपल्या संपत्तीला, त्यामध्ये त्यांनी ही गोष्ट सांगितलेली आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर त्यांनी जातीभेद आणि भिक्षुक अशा प्रकारचे ग्रंथ सुद्धा लिहिले आहेत. जातीभेदावरती त्यांनी बऱ्याच प्रकारे त्यांचं बोलणं किंवा लिखाण झालेलं आहे की जाती वगैरे मानू नका असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर आता सामाजिक विचारामध्ये आपण एक एक पॉईंट बघूया. तर त्यांनी ग्रंथ प्रामाण्यास विरोध केलेला आहे, बरोबर. त्यांनी जे पुराण काळामध्ये जे ग्रंथ लिहिलं ते ग्रंथावरती टीका केलेली आहे, त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं ज्ञान नाही आहे असं त्यांचं म्हणणं होतं. ठीक आहे. त्याच्यानंतर पुनर्विवाहाचा आग्रह त्यांनी केलेला आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की विधवा विवाहाला धर्माचा आधार नाही असं जे लोक बोलतात त्यांच्यावरती त्यांनी टीका केलेली आहे आणि त्यांनी सांगितले की पुनर्विवाह हा महिलांचा झाला पाहिजे. संस्कृत विद्येचा व्यावहारिक उपयोग नाही. त्यांनी ब्राह्मण लोकांच्यावरती टीका करताना असं म्हणलेलं आहे की ब्राह्मण संस्कृत शिकतात, मोठमोठं प्रवचन देत बसतात संस्कृत भाषेमधून, पण त्या संस्कृत भाषेचा व्यावहारिक उपयोग आपल्याला काही नाही, कारण बहुतेक संख्या ही बहुजनांची आहे आणि त्यांना जर संस्कृत येणारच नसेल तर या संस्कृत भाषेचा व्यावहारिक काही उपयोग नाही असं त्यांनी सांगितलेलं आपल्याला दिसून येते. त्यानंतर विभक्त कुटुंब पद्धतीचा त्यांनी आग्रह केलेला आहे. यातूनच समाजाची प्रगती होते, उत्पन्नाचे स्रोत वाढतात असं त्यांनी म्हटलेलं आहे. दान धर्मामुळे आळस वाढतो. ठीक आहे. ब्राह्मण लोकांनी काय केलेलं आहे, त्यांचा आळशीपणा कशामधून निर्माण झालेला आहे, तर त्यांनी काय मागणी केलेली आहे की पुरातन काळामध्ये त्यांनी फक्त काम काही न करता फक्त व्रतवैकल्पे किंवा अशा बाकीच्या गोष्टी सांगून जे दानधर्म मिळवायला चालू केलं होतं त्यातून त्यांचा आळस वाढलेला दिसून येतो. त्यातूनच त्यांनी म्हटलेलं आहे की दान धर्मामुळं काय वाढतो, आळस वाढतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. मद्यपानाला सुद्धा त्यांनी निषेध केलेला आहे, कारण मद्यपान केल्यामुळे कुटुंब उद्ध्वस्त होतं, पैसा वाया जातो, संपत्तीचं नुकसान होतं, अशा बऱ्याच गोष्टी. सतीप्रथेवरती त्यांनी हल्ला केलेला दिसून येतो. बालविवाहावर त्यांनी टीका केली. सुधारक नावाच्या वृत्तपत्रामध्ये जे आगरकरांचं होतं त्यांनी लेख लिहिला होता की बालविवाहापेक्षा सती बरी, बालविवाहापेक्षा सती बरी असं लोकहितवादी यांनी म्हटलेलं आहे. स्त्री आणि पुरुष समानतेचा आग्रह त्यांनी केलेला आहे. त्यांचं मत आहे की समाजामध्ये फक्त दोनच जाती आहेत, एक स्त्री दुसरी पुरुष. त्यानंतर केशवपणा प्रथेवरती हल्ला केलेला आहे त्यांनी. ठीक आहे. सक्तीच्या वैधव्यावर सुद्धा हल्ला केला आहे, म्हणजे इथंच त्यांनी काय बाबा ते तर त्यांनी विधवा विवाह केला पाहिजे, पाठीमागे बघितलं विधवा विवाह आपण सुद्धा केला पाहिजे. सक्तीनं जे वैधव्य पत्करावं लागलं जातं काही उच्च वर्गातील मुलींना किंवा महिलांना, त्याच्यावरती त्यांनी टीका केलेली दिसून येते. त्यानंतर वर्णव्यवस्था आणि जातीभेदावर त्यांनी हल्ला केलेला आहे. त्यांनी दोनच जाती सांगितल्या, एक स्त्री आणि दुसरी पुरुष. आता हे सर्वात मोठे इतिहासकार होते, इतिहास हा त्यांचा आवडीचा विषय होता. इतिहासाविषयी जे चिंतन त्यांनी जे केलेलं आहे, इतिहास हा त्यांचा आवडीचा विषय होता. त्यांचा असं म्हणणं आहे की ज्ञान आणि सत्य, ज्ञान आणि सत्य यांच्या उपासनेसाठी आपल्याला इतिहासाचे अध्ययन वाढवले पाहिजे. आत्ता सुद्धा ही गोष्ट लागू पडते. तुम्हाला ज्ञान मिळवायचं आहे, सत्य जाणून घ्यायचं आहे, तर ह्यासाठी तुम्हाला इतिहासाचं नॉलेज असणं, इतिहासाचं अध्यापन करणं तुम्हाला गरजेचं आहे. हिंदू प्रकाश या वृत्तपत्रातून त्यांनी शिंदे, होळकर, गायकवाड आणि सातारचे छत्रपती यांच्या वंशजाची माहिती सुद्धा आपल्याला दिलेली दिसून येते. त्यानंतर लोकहितवादी नावाचं त्यांचं जे स्वतःचं मासिक होतं त्यामधून त्यांनी पृथ्वीराज चव्हाणचा सुद्धा इतिहास सांगितलेला आहे. राजपूत पृथ्वीराज चव्हाण यांचा इतिहास त्यांनी लोकहितवादी या मासिकामधून त्यांच्या स्वतःच्या सुद्धा सांगितलेला आहे. त्यानंतर आता त्यांचे आपण धार्मिक विचार बघूया. धार्मिक विचार म्हणजे त्यांनी धर्मासंबंधी काय मत मांडले बघा. त्यांनी म्हटलेलं आहे की देवळं बांधणं किंवा तीर्थयात्रेला जाणं हे धर्मकृत्य नाही आहे, कारण भारतामध्ये ऑलरेडी भरपूर देवळं आहेत आणि तीच जीर्ण होण्याच्या मार्गावर आहेत, तर नवीन देवळं बांधण्याची काही गरज नाही, त्यापेक्षा कारखाने काढा, ग्रंथनिर्मिती करून ग्रंथालय उभा करा, अशा प्रकारचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांचं काय म्हणणं आहे की देवळं बांधून तीर्थयात्रेला जाण्यापेक्षा कारखाने काढा, ग्रंथनिर्मिती करून ग्रंथालय उभारा, असं त्यांनी सांगितलेलं आपल्याला दिसून येते. त्यानंतर हिंदू लोकांचा आळशी स्वभाव ह्या नावाचा एक त्यांनी शीर्षकाचा एक लेख लिहिला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा हिंदू लोक काय झालेत, आळशी झालेले आहेत. दान धर्म करण्यामुळे ब्राह्मण समाज कष्ट करण्याचं विसरून गेला आहे. अगोदरच्या काळातले ब्राह्मण समाज हे खूप हुशार होते, त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे शोध लावून गणितामध्ये किंवा इतर विषयात योगदान दिलं, पण काळांतराने हे सगळं ते विसरले आणि त्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी हे व्रत वैकल्पे, दान धर्म अशा गोष्टी काढून टाकल्या, अशा गोष्टी तयार केल्या ज्याच्यामुळे त्यांना कष्ट करण्याची सवय मोडून गेली आणि डायरेक्ट आयतं त्यांना खायची सवय झाली, अशी टीका त्यांनी केलेली आहे. कुणी? लोकहितवादी यांनी केलेली आपल्याला दिसून येते. त्यानंतर पुढं बघा त्यांनी काय म्हटलेलं आहे पुढं, तर पुढं त्यांनी ब्राह्मणास दक्षिणा देण्यास त्यांनी विरोध केला, बरोबर. पेशव्यांच्या काळामध्ये ब्राह्मणांना खूप दक्षिणा मिळायची आणि त्यानंतर मग ब्रिटिशांचं शासन आल्यामुळं नंतर ही थोडीशी सुरुवातीला द्यायची, पण नंतर नंतर कमी होत गेली. आणि ह्यांनी काय केली, लोकहितवादींनी ह्यावर टीका केली होती की ब्राह्मणांना दक्षिणा द्यायची गरज नाही, कारण तितकेसे सगळे ब्राह्मण आता हुशार राहिले नाहीत, फक्त त्या जातीत जन्माला आला म्हणून त्यांना दक्षिणा देणं हे चुकीचं आहे, असं त्यांनी टीका केलेली आहे.
ब्राह्मणांच्या अनुत्पादक वृत्तीवर त्यांनी हल्ला केला. परत आपण तेच आलं की बाबा काय, चातुर्मास, सहस्त्र भोजन, व्रतवैकल्प हे ब्राह्मणांच्या उपजीविकेसाठी त्यांनी शोधून काढलेले मार्ग आहेत. त्याच्यामुळे त्यांनी काय केले, ब्राह्मण काय झाला, अनुत्पादक झाला, कष्ट करण्याची सवय विसरून गेला असं त्यांनी म्हटलेलं आहे. धर्माविषयीचं त्यांनी जे लिखाण केले ते शतपत्रे, ते आपण बघितलं प्रभाकरमधून त्यांनी छापली होती. वृत्तवैभव आणि इंदुप्रकाश, इंदुप्रकाश हे विष्णुशास्त्री पंडितांचं वृत्तपत्र होतं, ह्यामधून सुद्धा त्यांनी लिखाण करून धर्माविषयीचं लिखाण त्यांनी ह्यामध्ये केलेलं आपल्याला दिसून येते. आता परत पुराण ग्रंथावर टीका, बरोबर. आता पुराण आणि वेद, वेद अगोदर आहेत आणि नंतर मग पुराण आले. त्यांनी पुराण ग्रंथावर टीका केल्या, कारण ह्या पुराणामध्ये काय सांगितले, तीर्थयात्रेला जावा, जप ताप करा, व्रत वैकल्प्य करा, ब्राह्मणांची भोजने तयार करा किंवा घाला. ह्यातून काय एका विशिष्ट कम्युनिटीलाच फक्त दान धर्म केलं जातं, ह्याच्यामधून पैशाचा फक्त अपव्यय होतो, बाकी काही तुम्हाला भौतिक मिळत नाही, अशी टीका त्यांनी केलेली आहे. याचं महत्त्व पुराणात आहे फक्त ह्या गोष्टींचं, अशी टीका त्यांनी केली आहे पुराणांच्यावर. त्याच्यामधून कसल्याही प्रकारचा फायदा आपल्याला होतो असं दिसत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. आता थिओसॉफिकल सोसायटी ऑफ इंडियाच्या मुंबई शाखेचे काय होते तर अध्यक्ष होते. थिओसॉफिकल सोसायटीच्या मुंबई शाखेचे ते आपल्याला अध्यक्ष असलेले दिसून येते. आता आपण लोकहितवादी यांचं जर मूल्यमापन केलं तर ते स्वतः मात्र कर्मकांड करायचे, म्हणजे इतकं ते लोकांना स्वतः एवढं सांगितले की तुम्ही कर्मकांड करू नका, व्रत वैकल्प करू नका, पण त्यांचं मात्र दिवसभर किंवा दिवसाच्या बऱ्यापैकी वेळ ते ह्यामध्ये घालत होते. त्याच्यामुळे त्यांचे विचार वेगळे आणि आचार वेगळे होते, त्यामुळे त्याच्यामध्ये विसंगती झालेली आपल्याला दिसून येते. त्याच्यामध्ये ते दांभिक आणि बोलके फक्त सुधारक आहेत अशी सुद्धा टीका त्यांच्यावरती केली होती. त्यांनी फक्त बोलून दाखवले, पण करण्यात कृती ज्यावेळेस करण्याची वेळ आली त्यावेळेस महात्मा फुलेसारखी त्यांनी कृती केलेली आपल्याला दिसून येत नाहीये. प्रार्थना समाज, आर्य समाज आणि थिओसॉफिकल सोसायटी यांच्याशी ते संबंधित होते. आता प्रार्थना समाजाचे तर ते अध्यक्ष होते, आता प्रार्थना नाही, आर्य समाजाचे तर ते अध्यक्ष होते. आता आर्य समाज हा वेदांचं प्राबल्य मान्य करतो, म्हणजे वेदांना तो मान्यता देतो, पण ह्यांनी तर वेद आणि पुराणांच्यावरती टीका केलेली आहे कोणी, लोकहितवादींनी, बरोबर. आर्य समाज हा प्राचीन भारतातलं जे साहित्य आहे वेद पुराण ह्यांच्या बाजूने आहे, तर लोकहितवादींनी त्यांच्यावरती टीका केलेली आहे आणि एवढी टीका करून पण ते आर्य समाजाचे अध्यक्ष झाले आहेत. म्हणजे बघा त्यांचे विचार वेगळे आहेत आणि आचारात मात्र ती प्रत्यक्षात कृती त्यांच्याकडून ती आलेली आपल्याला दिसून येत नाही. इतरमध्ये काय आहे, समाजात दोनच जाती आहेत, आपण ऑलरेडी बघितलं त्यांनी जातीवर भेदावरती जी टीका करताना म्हटले की समाजात दोनच जाती आहेत, त्यातली एक म्हणजे स्त्री आणि दुसरी म्हणजे पुरुष. त्यानंतर त्यांना चालता बोलता इतिहास सुद्धा म्हटलं जाय. आपण बघितलं त्यांचा आवडता विषय इतिहास होता. त्यांचं असं मत होतं की ज्ञान आणि सत्य जाणून घेण्यासाठी इतिहासाचं आकलन पाहिजे. त्यांनी इतिहासाविषयी बरेच ग्रंथ सुद्धा लिहिले. आपण बघितलं पृथ्वीराज चव्हाणांचा इतिहास, काही वंशजांची माहिती दिली.
गुजरात देशाचा इतिहास, सुराष्ट्राचा इतिहास अशी बरीच इतिहासाची पुस्तकं त्यांनी लिहिलेली आपल्याला दिसून येतात. ज्ञानप्रकाश हे कृष्णाजी रानडेंचं, प्रभाकर हे भाऊ महाजनचं आणि इंदू प्रकाश हे विष्णुशास्त्री पंडितांचं या तीन वृत्तपत्रामधून किंवा बॉम्बे टाइम्स ह्या एवढ्या वृत्तपत्रातून त्यांचं लिखाण प्रसिद्ध झालेलं आहे. बरोबर, त्यांच्या ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आंबेडकरांना खूप आवडल्या होत्या, त्याच्यामुळेच आंबेडकरांनी त्यांची शतपत्रे पुन्हा बहिष्कृत भारतमधून छापलेली होती. अशा प्रकारे आपण हे लोकहितवादी किंवा गोपाळ हरी देशमुख या समाजसुधारकांच्या विषयीची माहिती बघितलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण आता इतर समाजसुधारकांची सुद्धा माहिती बघणार आहे. त्याच्यामुळे ही माहिती तुम्ही आता हा व्हिडिओ पाहायचा आहे किंवा आपल्या मित्रांना किंवा आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ पाठवायचा आहे. त्याच्यामुळे आपण आता ह्या समाजसुधारकाविषयी थांबतोय आणि इतर समाजसुधारक आपण लगेचच घेणार आहे. त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, UMED-IAS या टेलिग्राम चॅनेल किंवा व्हॉट्सअप चॅनेलवरती तुम्ही सबस्क्राईब करून हे व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद.